नमस्कार मित्रांनो, तर पुरवठा निरीक्षक या पदासाठी जाहिरात प्रसिद्ध झालेली आहे. तर या पदासाठी टप्प्याटप्प्याने जी माहिती तुम्हाला लागणार आहे, जी माहिती तुम्हाला आवश्यक आहे, म्हणजेच अभ्यासक्रम, कागदपत्रे, शिक्षण, वेतन, वय, पदे याची जी संपूर्ण माहिती जी असणार आहे ती आपण या व्हिडिओमार्फत जाणून घेणार आहोत. तर यासाठी हा व्हिडिओ जो आहे तो तुम्ही संपूर्ण बघावा, जेणेकरून तुम्हाला समजेल की पुरवठा निरीक्षक या पदासाठी संपूर्ण माहिती काय आहे. तर बघा, पुरवठा निरीक्षक या पदासाठी अभ्यासक्रम काय असणार आहे आणि विषय कोणते असणार आहेत हे आपण आता जाणून घेऊया. तर बघा, विषय असणार आहे तुम्हाला मराठी आणि त्याचा दर्जा जो असणार आहे तो बारावी हा त्याचा दर्जा असणार आहे आणि प्रश्नसंख्या जी असणार आहे ती पंचवीस ही प्रश्नसंख्या असणार आहे. नंतर आहे इंग्रजी. तर इंग्रजीसाठी बघा बारावीचा दर्जा असणार आहे आणि त्याची देखील प्रश्नसंख्या जी असेल ती पंचवीस ही त्याची प्रश्नसंख्या असणार आहे. नंतर आहे सामान्य ज्ञान आणि सामान्य ज्ञानाचा सामान्य ज्ञानाचा जो दर्जा असणार आहे तो पदवी असणार आहे आणि त्याची प्रश्नसंख्या जी असणार आहे ती देखील पंचवीस ही प्रश्नसंख्या असणार आहे. नंतर आहे बौद्धिक चाचणी व अंकगणित, त्याचा देखील दर्जा जो असणार आहे तो पदवी हा असणार आहे आणि प्रश्नसंख्या जी असणार आहे ती पंचवीस ही प्रश्नसंख्या असणार आहे. तर एकूण दोनशे मार्काचा पेपर असणार आहे आणि त्यासाठी तुम्हाला दोन तासाचा कालावधी देण्यात येणार आहे. तर बघा, पुरवठा निरीक्षक या पदासाठी आपली ऑनलाईन बॅच सुरू झालेली आहे. यामध्ये तुम्हाला लाईव्ह प्लस रेकॉर्डेड लेक्चर असणार आहेत, म्हणजे लाईव्ह लेक्चर्स तुम्हाला रेकॉर्डेड स्वरूपामध्ये देखील बघता येणार आहेत. तर यासाठी तुम्हाला त्र्याऐंशी एकोणतीस अठ्ठावन्न शहाऐंशी पंचवीस हा जो मोबाईल नंबर दिलेला आहे याच्यावरती तुम्ही संपर्क किंवा व्हॉट्सअप मेसेज करू शकता. आणि प्रश्नपत्रिकेचे जे स्वरूप असणार आहे ते बहुपर्यायी असणार आहे. आता आपण जाणून घेणार आहोत की पुरवठा निरीक्षक गट क या पदासाठी तुम्हाला वेतन किती असणार आहे. तर बघा, वेतन श्रेणी जी असणार आहे ते तुम्हाला एकोणतीस हजार दोनशे रुपये ते ब्याण्णव हजार तीनशे रुपये अधिक महागाई भत्ता व नियमाप्रमाणे देय व इतर भत्ते देखील तुम्हाला असणार आहेत. बघा, स्टार्टिंगची जी सॅलरी असणार आहे ते एकोणतीस हजार दोनशेपासून ते ब्याण्णव हजार तीनशे रुपयेपर्यंत असेल. नंतर तुम्हाला त्याचा महागाई भत्ता व नियमाप्रमाणे देय इतर भत्ते देखील तुम्हाला मिळणार आहेत. आणि जे उच्च स्तर म्हणजे लिपिक गट क या पदासाठी तुम्हाला किती वेतन श्रेणी असणार आहे तर बघा, पंचवीस हजार पाचशे ते एक्क्याऐंशी हजार शंभर इतकं तुम्हाला वेतन असणार आहे. महागाई भत्ता तसेच नियमाप्रमाणे देय व इतर भत्ते देखील तुम्हाला असणार आहेत. तर बघा, याच्यासाठी तुम्हाला कोणत्या ठिकाणी किती जागा आहेत हे देखील आता आपण बघणार आहोत. तर बघा, कोकणसाठी सत्तेचाळीस जागा आहेत, पुणे शहरासाठी ब्याऐंशी जागा आहेत, नाशिक शहरासाठी एकोणपन्नास जागा आहेत, छत्रपती संभाजीनगर यासाठी तुम्हाला अठ्ठ्याऐंशी जागा आहेत. अमरावतीसाठी तुम्हाला पस्तीस जागा आहेत. नागपूरसाठी तुम्हाला तेवीस जागा आहेत. तसेच वित्तीय सल्लागार व उपसचिव कार्यालय मुंबईसाठी किती जागा आहेत बघा, तर एकवीस जागा आहेत. नंतर आता आपण जाणून घेणार आहोत उच्चस्तर लिपिक गट क याच्यासाठी किती सॅलरी असेल तुम्हाला. तर बघा, पंचवीस हजार पाचशेपासून ते एक्क्याऐंशी हजार शंभर रुपये एवढी सॅलरी असेल. महागाई भत्ते नियमाप्रमाणे देखील तुम्हाला त्याचे मिळणार आहेत. तर बघा मित्रांनो, अत्यंत चांगली अशी पोस्ट आहे. जर तुम्हाला तयारी करायची असेल तर अभ्यासाला लागा. अधिक माहिती जर तुम्हाला काही हवी असेल तर तुम्ही मला त्र्याऐंशी एकोणतीस अठ्ठावन्न शहाऐंशी पंचवीस या नंबरवरती संपर्क किंवा व्हॉट्सअप मेसेज देखील तुम्ही मला करू शकता. तर बघा, आता फॉर्म भरण्यासाठी तुम्हाला काय करावं लागणार आहे, ती फॉर्म भरण्याची तारीख कधीपासून सुरू आहे. तर बघा, ऑनलाईन अर्ज करण्यासाठी तुम्हाला दिनांक ते सॉरी तेरा डिसेंबर ते दोन हजार तेवीसपासून तुमची फॉर्म भरण्याची डेट सुरुवात सुरुवात होईल आणि अंतिम तारीख जी असणार आहे ती एकतीस डिसेंबर दोन हजार तेवीस ही याची अंतिम दिनांक असणार आहे. तर मित्रांनो, तेरा तारखेपासून म्हणजेच आजपासून फॉर्म भरण्यास सुरुवात झालेली आहे. जर काही अडचणी असतील किंवा किंवा कोणाला ऑनलाईन बॅचेस लावायचे असतील तर त्यांनी मला त्र्याऐंशी एकोणतीस अठ्ठावन्न शहाऐंशी पंचवीस या नंबरवरती संपर्क किंवा व्हॉट्सअप मेसेज करू शकता. तर हा व्हिडिओ जो आहे तो तुम्ही संपूर्ण बघितला आहात त्याबद्दल धन्यवाद.